छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि आगा खान एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शाश्वत विकास आणि हरित क्षेत्र वाढवणे यासाठी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहात आज आगा खान एजन्सी व छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने शाश्वत विकास व शहरात हरित क्षेत्र वाढवणे यासाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. पर्यावरणाच्या अनुषंगाने उपजीविका विषयक बाबींविषयी उहापोह इत्यादी विविध विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा आणि विचारमंथन करण्यात आले. पर्यावरण आणि विकास जागतिक आयोगाच्या अनुषंगाने धरणी किंवा टिकाऊ विकास ज्यांच्या अंतर्गत पिढींच्या गरजा भागवल्या जाणाऱ्या गरजा पूर्ण करण्याच्या क्षमतेशिवाय तडजोड करता येईल, म्हणूनच पर्यावरण संरक्षणाशिवाय विकास टिकाऊ होऊ शकत नाही. म्हणजे सध्याच्या काळात नैसर्गिक संसाधनाचा वापर भविष्यातील पिढ्यांच्या गरजा लक्षात घेऊन कसा केला पाहिजे, जेणेकरून आर्थिक विकास आणि पर्यावरण संरक्षण यांच्यात इच्छित संतुलन स्थापित केले जाऊ शकेल. शाश्वत विकासामध्ये आपण मनुष्याच्या विकासासाठी निसर्गाचा अशा प्रकारे वापर केला पाहिजे की निसर्गाने पर्यावरणाला हानी पोहोचू नये, निसर्ग आणि विकासामध्ये संतुलन राखू शकेल, असे मत यावेळी मान्यवरांनी मांडले. या चर्चासत्राला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, महानगरपालिका उपायुक्त रवींद्र जोगदंड, आगा खान एजन्सीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी प्रेरणा लांगा यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहात हे चर्चासत्र पार पडले.